तर दादरच्या कबुतरखाऱ्या जवळ झालेल्या राड्यावरून महायुतीतही वाद पेटलेला आहे आंदोलनकर्ते जे आहेत ते बाहेरचे असल्याचा दावा मंत्री मंगल प्रभात लोढांनी केला तर आंदोलनामध्ये जैन गुजराती समाजाचे लोक होते असा दावा शिंदे सेनेच्या मनीषा कायंदेंनी यांनी जे काही सकाळी ते झालं ते फार चुकीचा होता मी या बघितला नंतर मी अधिकारी बोललो आणि मध्ये जाऊन ते ट्रस्टी पण बोललो ट्रस्टियांच्या म्हणणं आहे ते बाहेरचे लोक आले होते त्याने केला ट्रस्टियाच्या यामध्ये काय रोल नाही आहे त्याने काल मिटिंग आजची मिटिंग पोस्टपोन केली होती काल माननीय मुख्यमंत्रीजीने आदेश दिला जे निर्देश दिला ते त्यासाठी समाधानकारक होता आत्ता जे काही झालं त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करता आणि हा आम्ही कोई कानून हातमध्ये ते घेणार नाहीये आहे मी ट्रस्टीने सांगतो ते बोलणार आहे तुमच्याशी तुम्ही पण आता सर्वांना तुमच्या मार्फत माझ्या लोकांना सर्व मुंबईकरांना विनंती आहे की शांतता ठेवा त्यांनी कोणाचं काही आयकार्ड चेक केलं होतं का नावं चेक केली होती का ट्रस्टची माणसं तिथे दिसत होती ते महिला सगळ्या गुजराती मारवाडी त्या सगळ्या होत्या तिथे पण जैन समाजाची लोक होती ना ट्रस्टची लोक आता ट्रस्टी काय आम्ही चेहरे ओळखत नाही त्यांचे पण जैन समाजातली लोक होती ना त्यांना कोणी गोळा केला कोणी निरोप दिला कोणीतरी ऑर्गनाईज केलं ना ते सगळे हत्यारे घेऊन कसे काय आले म्हणजे उद्देश उद्देश तोच होता होता ना की ते शेड बांधलं होतं ते तोडायचं हाच उद्देश होता आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या